अक्षय शिंदे एन्काऊंटर नंतर कल्याणमध्ये शिवसेनेकडून जल्लोष साजरा. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीचे काल ठाणे पोलिसांनी एन्काऊंटर केले. यानंतर आज बदलापूर तसेच कल्याणमध्ये देखील जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कल्याण शिवसेनेकडून जखमी पोलीस अधिकारी निलेश मोरे यांना 51,000 रुपयाचे बक्षीस देणार असल्याचे जाहीर केले. एकमेकांना पेढे भरवून घोषणाबाजी करत आनंद व्यक्त करण्यात आला. ठाणे पोलीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुती सरकारचे शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आभार मानले आहेत.
नराधम अक्षय शिंदे यांचा ज्या अधिकाऱ्याने एन्काउंटर केलं त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही हा 51,000 रुपयाचा बक्षीस देतो आहे. अशा विकृतीला नष्ट करण्याचं काम या ठाणे पोलिसांनी केलं आहे, काबिले तारीफ आहे. आणि काही राजकीय नेते लोक म्हणतात की चुकीच्या पद्धतीने केले, जर चुकीच्या पद्धतीने केलं असेल तर त्यांचा अधिक अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो की आता अशाच गोष्टींची गरज आहे. कायद्याच्या बाहेर जाऊन अशा विकृतांना खेचणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थाने ज्या लहान चिमुकल्या आहेत त्यांना न्याय मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने बदलापूर कल्याण महाराष्ट्राला न्याय मिळालेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जेवढा आपण आभार व्यक्त करू तेवढं कमी आहे. असे निर्णय घेण्याची वेळ ही येणाऱ्या काळामध्ये गरज आहे. त्यामुळे जे जे ज्या ज्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार होतील आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजेत. हा जो एन्काउंटर केलेला आहे हा खऱ्या अर्थाने या विकृतांना संदेश दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये अशी विकृती जर परत आली तर यांना गोळ्या घालण्यात येतील आणि अशा गोष्टींना आता चाप बसल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.